गुरुवारी रात्री अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं डोक्याला गंभीर इजा होऊन 65 वर्ष राजेंद्र गणपती वरपे पाटील या वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात हातकणंगले तालुक्यातील नेज शिवपुरी गावाजवळ कुंभोज रोडवर घडला. या अपघाताची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील नेज शिवपुरी गावाजवळ कुंभोज रोडवरून Kolhapur आतील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील रहिवाशी रात्री उशिरा चालले होते. त्यातील राजेंद्र पाटील यांना अज्ञात वाहनानं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं ते डांबरी रस्त्यावर आपटले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती समर्पण सेवा संस्थेच्या स्वप्नील नरुटे यांना समजताच त्यांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेतली आणि हातकणंगले पोलिसांना बोलवलं. नेज गावातील एका युवकाच्या मदतीनं या पादचाऱ्याची ओळख पटली. तो मृतदेह Kolhapur आतील शाहूपुरी इथल्या राजेंद्र वरपे पाटील यांचा असल्याचं स्पष्ट झालं. हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात विच्छेदनासाठी पाठवला.